मित्रांनो, जय जवान जय किसान. आज आलो आपण तामसाळा फाट्यावर. शनिवार आहे, मारुती दर्शन घेणार आहोत आपण.
जय मारुती महाराज, बजरंगबली प्रसन्न.
तर मित्रांनो, जे आपल्या चिव नाश्ता सेंटरवर ऐतिहासिक निर्णय घेतला मित्रांनो. मी काय एवढा श्रीमंत नाही, गरीब असो, पण कसं आहे, मा मन खटपटी आहे, मला सुद्यामध्ये जगूच देत नाही मा मन, तुम्हाला सांगतो. तर आजपासून आपण एक नवीन निर्णय घेतला की जे कोणी 10 झाडं लावल, मग झाडं कुठेही लावा, तुमच्या वावरात लावा, स्वतःच्या भऱ्यावर लावा, बांधावर लावा, इतर ठिकाण लावा, रोडच्या काठान लावा, माळरानात लावा, कुठेही लावा, पण झाडं कोणतेही लावा. तर 10 झाडं लावायचे आणि ते जगवायचे, आणि त्याच्या बदल्यात चिव नाश्ता सेंटर तुम्हाला मोफत नाश्ता देणार. मग अशी तुम्ही किती का जणांना टीम करा, लावा. मी नाही पुरलो तर त्याचा जिम्मेदार मी राहील, पण तुम्हाला नाश्ता मोफत राहील. फक्त झाडं लावा आणि जगवा. जर कोणाची इच्छा असेल झाडं लावायची, त्याला टाईम नाही, जागा नाही, शहरात असते समजा काय जण जागा म्हणजे लावायची इच्छा असते पण टाईम नाही, जागा नसते लावायला, तर माझ्याकडे आणून द्या सीताफळा झाडं, मी लावतो. आमच्या इकडं माळरान बक्कम आहे, माळरानात लावतो, नाही तर मग एका सोयीन माझ्या वावरात देतो लावून, तुम्ही ताण नका घेऊ त्याचा. आणि जगवतो पण, पाणी पण घालतो बरं का. चला, धन्यवाद. निर्णय कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि असं सहकार्य करत राहा. जय बजरंग बली प्रसन्न पुन्हा एकदा.